भटोबासाच्या सुखाचा एक कवडसा मज भेटावा, भटोबासांच्या सुखाचा एक कवडसा मज भेटावा, उर्वरित आयुष्य जगण्या हाच निश्चय व्हावा, हाच निश्चय व्हावा. सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, आज आपण या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अनेक प्रकारच्या लीळा श्रवण केलेल्या आहेत, पण आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलवर जे आध्यात्मिक जे व्हिडिओ आहेत आणि याच शब्दाचा अर्थ आणि याच आध्यात्मिक विचाराची गरज आपल्या आयुष्यामध्ये किती आहे, तो अध्यात्म म्हणजे काय हे आपण एका लीळेच्या मार्फत समजून घेऊया. आध्यात्मिक विचार हे माणसाला आपली ओळख दाखवून देतात. आपण स्वतः कोण आहोत, आपण काय आहोत, आपण इथे कशासाठी आलेलो आहोत हे आपल्याला आध्यात्मिक विचार सांगत असतात. आध्यात्मिक विचार आपल्याला एक आपली ओळख, आपलं अस्तित्व आपल्याला सांगून जातो. आपण स्वतःच्या डोळ्याने आपण आपल्या स्वतःला पाहू शकत नाही. तशाच प्रकारे आपण आपल्या चुकालाही, आपल्याला आपल्या चुकाही दिसत नाही, आपण आपल्या चुका, आपले दोष पाहू शकत नाही. त्यामुळे आपल्याला आपले दोष बघण्यासाठी, आपल्या चुका आपल्याला कळण्यासाठी आपल्याला आध्यात्मिक विचाराची गरज आहे. आध्यात्मिक विचार माणसाला धार्मिक बनवतात. आध्यात्मिक विचार माणसाला कितीही वाईट माणूस असो, कितीही गुणदोषाने मळालेला माणूस असो, त्याला शुद्ध करण्याचं काम हे आध्यात्मिक विचार करतात. आणि ते कशा प्रकारे करतात आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. या जगामध्ये ना आपल्या मनासारखे कोणालाच जगता येत नसते. ते परिस्थिती आपल्या वेळेनुसार, आपल्या परिस्थितीनुसार आपल्याला ते जगायला शिकवणारं शास्त्र म्हणजे अध्यात्म आहे. अध्यात्म म्हणजे आपलं मन शांत व स्वतःला स्थिर करण्याचं व एकाच परमानंद भावनेत राहण्याची कला म्हणजेच ते अध्यात्म आहे. ते आपल्याला आध्यात्मिक विचारामध्येच मिळवलं जातं. समस्या नष्ट करणारे ज्ञान म्हणजे आत्मज्ञान. तेव्हा कुठलीही परिस्थितीला आपण या देहाला तयार करतो, आपण आपल्या स्वतःला तयार करतो. ते आत्मज्ञान कुठून येतं? ते आत्मज्ञान आणि ते शिकवणारं हे आपल्याला आध्यात्मिक शास्त्रच आहे. अध्यात्म म्हणजे त्या परमेश्वराची भक्ती करायला, त्या परमेश्वराचे पूजन करण्यासाठी, त्या परमेश्वराचे विचारांचं आचरण करण्यासाठी आपल्याला कुठलाच पैसा लागत नाही. पण ते आपल्याला आपल्या आत्मकल्याणासाठी, आपल्या आत्म्याच्या शांतीसाठी त्या परमेश्वराची भक्ती करणं गरजेचं आहे, हे आपल्याला आध्यात्मिकता शिकवत असते. आध्यात्मिक म्हणजे अंधश्रद्धा नाही. आध्यात्मिक म्हणजे अंधश्रद्धा नाही. आध्यात्मिक म्हणजे दैववाद नाही. आध्यात्मिक म्हणजे भौतिक क्रिया नाही. आध्यात्मिक म्हणजे आपण आपल्या स्वतःचे अस्तित्व ओळखतो का? आपण आपल्या स्वतःला कितपत ओळखलो? आपण या जगामध्ये आलो कशासाठी, हे आपल्याला आध्यात्मिक सांगत असते. आध्यात्मिक ज्ञान आपल्या मानवी जीवनामध्ये खूप गरजेचं ज्ञान आहे. आध्यात्मिकता आपल्या ठिकाणी असणं हे गरजेचं आहे. आध्यात्मिक विचार, आध्यात्मिक ज्ञान हे आपल्याला परमेश्वराजवळ नेणारे आहेत. आपल्या जीवनाचं खरं ध्येय काय आहे हे आपल्याला आध्यात्मिक ज्ञान शिकवत असतं. आध्यात्मिकता आपल्या जीवनात आणणं खूप गरजेचं आहे. आध्यात्मिकता आपल्याला त्याग शिकवते. आध्यात्मिक हे एक आपल्या जीवनाचं कल्याण करण्याचं साधन आहे. आपल्या या मनुष्य जन्माचं, या जन्मात आलेल्या जन्माचं सार्थक करण्याचं साधन म्हणजेच आध्यात्मिक आहे. या परमेश्वराच्या निर्मित या सृष्टीमध्ये अनेक गोष्टी, नकारात्मक गोष्टी आहेत, सकारात्मक गोष्टी आहेत, पण आपण कोणता मार्ग निवडायचा? सकारात्मक गोष्टीकडे आपण जायचं का नकारात्मककडे जायचं? असा योग्य मार्ग निवडण्यासाठी आपल्याला आध्यात्मिक ज्ञानाची गरज आहे. असे आध्यात्मिक ज्ञान आपल्या जीवनात गरजेचं आहे. ज्याच्या जीवनात हे आध्यात्मिक ज्ञान मुरलं, ज्याच्या जीवनात आध्यात्मिक ज्ञान हे आलं ना, त्याच्या जीवनाचं मात्र सोनं होऊन जात असतं. त्या माणसाचं जीवन आधीचं कसं होतं, काय होतं याला एवढं महत्त्व नाही, पण आध्यात्मिक विचार आल्याच्या नंतर त्याच्या जीवनामध्ये परिवर्तन व्हायला सुरुवात होते. अध्यात्म आपल्याला लहान व्हायला शिकवतं. परमेश्वर आणि जीव यामधला फरक आपल्याला अध्यात्मज्ञानच सांगू शकते. किती लहान आहोत आपण त्या परमेश्वरापेक्षा आणि आपला परमपिता परब्रह्म परमेश्वर किती मोठा आहे. परमात्मा आम्ही आत्मा व तो तो परमात्मा आहे आणि आपण सर्व आत्मा आहोत आणि तो परब्रह्म परमेश्वर परमात्मा आहे. यातच तर जीवेश्वराचा भेद स्पष्ट झालेला आहे. तो एकमेव सर्वे सर्व आहे. आणि मूळ वस्तूची कल्पना येण्यासाठी आम्हाला त्या वस्तूचं स्थूल रूप लक्षात घेणं महत्त्वाचं आहे आणि ते स्थूल रूप आपल्याला लक्षात घेण्यासाठी आध्यात्मिक ज्ञानाची गरज आहे. आध्यात्मिक विचाराची आपल्या जीवनामध्ये येण्याची आपल्याला गरज आहे. त्या वस्तूचं स्थूल रूप, त्या परमेश्वराचं स्थूल रूप लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. आणि अध्यात्मक शास्त्र आपल्याला हे स्थूलातून सूक्ष्माकडे नेत असतं. रक्तातल्या थेंबात आम्ही रक्तशर्करा तपासतो व शरीरातल्या साखरेचं प्रमाण जाणून घेत असतो. गुरुचं व्यक्तिमत्व त्याच्या शिष्यात, बापाचं मुलात व घराची कळा अंगणात आपण शोधत असतो. तसंच अव्यक्त परमेश्वराला आम्ही व्यक्त अवतारात शोधू शकतो. ज्ञानी माणसात व भक्तात ते प्रतिबिंबित झालेलं असतात. फुलाचा गंध हवेतल्या कणात, विहिरीतल्या पानात, गुण त्या पानाच्या थेंबात असतो. मातेला होत असलेले डोळे हे बाळाचा स्वभाव सांगत असतं. उदाहरणासाठी आपण श्रीकृष्ण अवतार घेऊया. श्रीकृष्णाने कारागृहात जन्म घेताना सामर्थ्याचं दर्शन होतं. पाळण्यात ज्याने पराक्रम दाखवला, बालपणीच पुतणेचा विष प्यायलं. जो गाई गुरात रमला, गोपाळात गुंतला, त्या ज्याला चोर होता येतं, ज्याला चोर पकडता येतं. उग्रसेनाला कंसाचा, सहदेवाला जरासंधाचा राज्य जिंकून वयाच्या 12व्या वर्षी दान देण्याचं औदार्य, चित्तवेधक सौंदर्य त्या परमेश्वरात होतं. आणि एवढं असूनही दूर दूरपर्यंत अभिमान, अहंकार त्यांच्या जवळ नव्हता. आणि याच अशा परमेश्वराच्या आध्यात्मिक लीळा, अशाच आध्यात्मिक कथा आपल्याला, ह्याच कथा, हेच आध्यात्मिक शास्त्र आपल्याला मोठ्यापासून लहान कसं व्हायचं हे शिकवत असतं. आध्यात्मिक ज्ञान जर आपल्या आयुष्यात आलं, आपल्या जीवनामध्ये मुरलं, आपल्या आचरणात जर आपण आणलं ना, आपल्या जीवनाचं खरोखरच सोनं होऊन जातं. बघा ना, आध्यात्मिक विचार भट्टोबासांच्या जीवनात आले. त्यांच्या पूर्वीच आपण म्हणतो कोळशाला कधीच पांढरं करता येत नाही. तो कोळसा आहे आणि कोळसाच राहणार आहे. आणि तसंच माणसाचं पण असतं की माणूस बी एकदा बिघडला की त्याला सुधारता येत नाही. पण नाही, आध्यात्मिक ज्ञानाने, त्या आध्यात्मिक शास्त्राने, अशा परमेश्वराच्या आध्यात्मिक कथेने कितीही चुकाने काळाकुट्ट झालेल्या माणसाला सुद्धा सुधारता येतं आणि त्या कोळशाला सुद्धा पांढरं करता येतं. फक्त त्याला तपण्याची गरज आहे. त्याच कोळशाला परत आगीत टाकलं आणि त्याला चांगलं तपवलं तर त्याच कोळशाचं पांढरं शुभ्र पांढऱ्या रंगामध्ये रूपांतर होत असतं. आणि तसंच माणसाचं या जीवाचंही आहे. या जीवनाला, या माणसाचा त्याचे कितीही चुकाने, त्याच्या दोषाने तो काळाकुट्ट होऊ द्या, कितीही बिघडलेला असू द्या, पण आध्यात्मिक ज्ञानाच्या आगीत तपून तो माणूस माणूस होतो. तो माणूस आध्यात्मिक ज्ञानाच्या सहाय्याने योग्य कर्म करू लागायला लागतो. असंच तर आमच्या भट्टोबास यांच्या जीवनात अशाच प्रकारे आध्यात्मिक ज्ञान आलं आणि त्यांचं जीवनच बदलून गेलं. त्यांच्या जीवनाचं सोनं झालं, त्यांच्या आयुष्याचं कल्याण झालेलं होतं. भट्टोबास हे आपल्या महानुभाव पंथाचे पहिले आचार्य होते. पण त्यांचं पूर्व आश्रमीचं म्हणजे स्वामींची आणि त्या भट्टोबासांची भेट होण्याआधीचे भट्टोबास काही वेगळेच होते. भट्टोबास हे पुरी पांढरीचे राहणारे होते. त्यांच्या आईचं नाव आबाईसा, त्यांचे गुरु रामदेव आणि उर्फ त्यांना दादोस हेही म्हणत होते. एके दिवशी आपले शिष्या आबाईसा यांना भेटायला आले होते रामसगावला. तेव्हा नागदेव हातात तलवार घेऊन घराबाहेर उभे होते. रामदेवाला पाहून नागदेवाचा राग असा अनावर आला, ते वार करणार तितक्यात दादोसांनी श्री चांगदेव राव नामाचा उच्चार केला होता. पाहता ईश्वराच्या नामामध्ये किती सामर्थ्य असतं. आणि त्या नागदेवाला त्या नामाचा वेद संचरला आणि त्या भट्टोबासाला, नागदेवाला दादोस सर्वज्ञाच्या भेटीला आले. त्यांना त्या नामाचा वेद संचरला. इतकी ताकद आध्यात्मिकतामध्ये आहे. नागदेव आणि दादोस हे सर्वज्ञाच्या भेटीला आले होते तेव्हा त्यांची परमेश्वराची आणि भट्टोबासांची ही पहिली भेट सिन्नर या गावी झाली. आणि नागदेवाचं जीवन चरित्रच बदलून गेलं होतं. जसं लोखंडाला परिसाचा स्पर्श झाल्यानंतर त्याचं रूपांतर सोन्यात होतं, तसंच नागदेव लोखंडाची गंजलेली तलवारच होती. आता त्याला सर्वज्ञ आता त्या परब्रह्म परमेश्वराला, नागदेवाला ज्ञानाची धार देऊन एक सोन्याची सुवर्णाची तलवार करायची होती. सर्वज्ञ जणू एक परिसच होते आणि नागदेवासारख्या लोखंडाला सर्वज्ञाचा स्पर्श झाला होता. आता तर सुवर्ण क्षणासाठी हर्षित झाले होते. सर्वज्ञाची भेटच झाली होती आणि सातव्या भेटीत त्यांना बोध झालेला होता. अनुसरणही घडलं होतं. एक जन्म त्यांनी परमेश्वराला दिला होता. तो परमेश्वर आणि मी जीव हे त्यांना कळालंच होतं. आता मात्र सर्वज्ञानी त्या परब्रह्म परमेश्वराने त्या नागदेवाला विरहाचं दुःख द्यायचं ठरवलं होतं. आता तर खरा योग आला होता त्या कोळशातला हिरा शोधण्याचा. हे ममत्व भक्ताचं आणि परमेश्वराचं नातं जागृत करण्याचा विरह होता. काही काळ रुद्रपूरला पाठवल्यानंतर सर्वज्ञाचा शोध संपला. नागदेव अनुसरले. आता ते ईश्वरचरणी समर्पित झालेले होते. आपण त्या परमेश्वराला, त्या ईश्वराला, ईश्वर आपल्या भक्ताची परीक्षा घेत असतो, त्याला पारखून घेत असतो. हे किती दुःख सहन करू शकतो. आध्यात्मिकताच्या रस्त्यावर चालणं थोडं कठीणच असतं. त्यात आपल्याला अनेक संकटाचा सामना करावा लागतो. बघा ना, नेमकंच परमेश्वराची भेट झाली होती. त्या ईश्वरासोबत राहण्याची सवय नागदेवाला राहिली होती. ईश्वराचा वियोग त्या भट्टोबासाला सहन होत नव्हता, पण तरीही देवाने त्या भक्ताला वियोग दिला होता. का? तर कारण त्याचे मागचे काही दोष नसण्यासाठी. आध्यात्मिक चांगले मार्ग आपण चालायला आपण निवडलं ना, तेव्हा त्या मार्गावर आपण सहजासहजी चालू शकत नाही. म्हणतात ना, आपण रस्त्याने जात असताना चांगल्या रस्त्यावर गतिरोधक आणि आपण चांगल्या मार्गाने जात असताना चांगल्या मार्गावर संकट हे मात्र आपल्याला असतातच. आपण जुन्या अनेक भक्ताचे जर उदाहरण घेतले, जे जे आध्यात्मिकतेकडे वळले होते त्यांना आधी कष्ट आणि नंतर त्या परमेश्वराचे प्रेम भेटलेले आहे. आधी सुख आहे, आधी भाकरी आपल्याला खाण्यासाठी आधी हाताला चटके बसतात आणि नंतर कुठे ती भाकरी आपल्या ताटामध्ये येत असते. आधी आपल्याला त्या दुःखाचा अनुभव येतो, अनुभव घ्यावा लागतो आणि हीच इच्छा परमेश्वराची असते. आणि परमेश्वर सुद्धा पूर्ण तयार झाल्याशिवाय आपलं ज्ञान, आपलं अस्तित्व त्या भक्ताला दाखवत नाही. पहा ना, संत मीराबाईंनी त्या परमेश्वराच्या मार्गावर त्या आध्यात्मिकतेकडे चालत होत्या, पण त्यांना वेळोवेळी त्याग करावा लागला होता. त्यांना लोकांनी खूप त्रास दिलेला होता.
पण तेच त्रास, तेच एका भक्तासाठी सुख असतं, तेच त्याची सुखाची प्राप्ती असती, त्यातच त्याचं सुख लपलेलं असतं. आणि हे दुसरं जे सुख डोळ्याला दिसतं का, ते क्षणिक सुख असतं, ते कधी पण संपू शकतं. पण परमेश्वराने दिलेला आनंद, परमेश्वराने दिलेलं सुख हे मात्र कधीच संपत नाही. नागदेवाचा तो आचार्य झाला होता. नागदेव आचार्य हे महानुभाव पंथाचे पहिले आचार्य झालेले होते. स्वामींनी त्यांना प्रसन्नतेने वानरे या नावाने हे नाव दिलेलं होतं आणि त्याच नावाने तो परब्रह्म परमेश्वर त्यांना हाक मारायचे. संगमेश्वरला भट्टोबासांना ईश्वर प्रचिती झाली होती, नामाचा वेद संचरला होता आणि पहिल्याच भेटीत हा परमेश्वर आणि मी जीव हे आध्यात्मिक ज्ञान त्या भट्टोबासांना कळालं होतं. आणि श्री प्रभू बाबांच्या सन्निधानी स्वामींनी वियोग दिल्याच्या नंतर बरेच दिवस श्री प्रभू बाबाच्या सन्निधानी भट्टोबास राहिलेले होते आणि सातव्या भेटीत नागदेव अनुसरले होते. सर्वज्ञांनी त्यांना ज्ञानामृत पाजण्यास सुरुवात केली होती. बेलापुरी एका सुंदर सुंदर अशा मंदिरामध्ये सुवर्ण योग आला होता. निसर्गही सर्वज्ञाचे निरूपण ऐकण्यासाठी उतावीळ झाला होता. नागदेव आचार्य ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हते. कोळसा काळा असतो, तो आगीत टाकल्यानंतर लालबुंद होतो आणि त्याची राख पांढरी असते. तसंच तर नागदेव आचार्याचे ज्ञान, नागदेव आचार्याचे पूर्वीचे जीवन तसेच त्या कोळशाप्रमाणे काळे होते. त्यालाच तर सर्वज्ञाला आता उजळायचं होतं आणि त्यांच्या ज्ञानाला पांढरे करायचे होते. नागदेवाच्या खांद्यावर या पंथाची धुरा सोपवायची होती आणि या पंथाचं उत्तरदायित्व त्यांच्या हाती सोपवायचं होतं. म्हणून तर हे ज्ञान द्यायचं होतं. जसे श्रीकृष्ण भगवंतांनी द्वापार युगात अर्जुनाला निमित्त करून समस्त जीवजातीला गीता सांगितली ना, तसेच तर या कलियुगामध्ये नागदेवाला अर्जुन बनायचं होतं आणि आचार्य पद त्यांनाच सोपवायचं होतं. महानुभाव पंथाची निर्मिती तर त्यांनाच निमित्त करून करायची होती. आध्यात्मिक या ज्ञानामुळे, त्या आध्यात्मिकतेमुळे नागदयाचा भट्टोबास झाले होते. आता ते या पंथाचे, आपल्या महानुभाव पंथाचे पहिले आचार्य झालेले आहेत. पण भट्टोबास हे आध्यात्मिकतेशिवाय शक्य नव्हतं. म्हणून आध्यात्मिक ज्ञान, आध्यात्मिक विचार आणि आध्यात्मिकता हे आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्वाचे आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर. ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा.